विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून आजच्या व्हिडिओची आपण सुरुवात करूयात. आणि आजचा आपला पहिला प्रश्न आहे, आशिया खंडातील सर्वात मोठी कांदा बाजारपेठ कोठे आहे? हा प्रश्न नाशिक शहर पोलीस दोन हजार चोवीससाठी विचारला गेलेला आहे. तर महत्त्वाचा प्रश्न आहे. ऑप्शनमध्ये तुम्हाला पिंपळगाव दिलेला आहे, लासलगाव दिलेला आहे, देवळा आणि निफाड असे चार ऑप्शन दिलेले आहेत. तर तुम्हाला याचं उत्तर कमेंट करायचं आहे. तुमच्याकडे दहा सेकंदाचा वेळ आहे. तर चार पर्यायापैकी योग्य उत्तर तुम्हाला कमेंट करायचं आहे. तर चला, लवकरात लवकर कमेंट करा. आणि याचं योग्य उत्तर जे आहे, आशिया खंडातील सर्वात मोठी कांदा बाजारपेठ जी आहे ते लासलगाव येथे आहे, लक्षात ठेवायचे. चला, आपण आता पुढचा प्रश्न बघूया. महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली, कोणत्या साली झाली? तर याच्यामध्ये तुम्हाला आणखी चार ऑप्शन दिलेले आहेत. हा दुसरा प्रश्न आहे मित्रांनो. अठराशे साठ, एकोणीसशे साठ, एकोणीसशे ऐंशी आणि एकोणीसशे सत्तर या चार पर्यायापैकी तुम्हाला योग्य उत्तर कमेंट करायचं आहे. याचं योग्य उत्तर आहे एकोणीसशे साठ. लक्षात ठेवायचे मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे एकोणीसशे साठ. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झालेली आहे. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.